लोकसभा निवडणूक प्रचाराचे वारे सध्या संपूर्ण देशात जोरात वाहू लागले आहेत. सध्या सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या प्रचाराची जय्यत तयारी केली असून बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी सुद्धा आपला निवडणूक प्रचार जोरात सुरू केला आहे. तेरा एप्रिल रोजी रविकांत तुपकर यांची जिल्ह्यातील जानेफळ येथे निवडणूक प्रचार सभा पार संपन्न झाली आहे. त्यांच्या या प्रचार सभेला जानेफळ परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या प्रसंगी तुपकर यांनी आपल्या भाषणातून गेल्या पंधरा वर्षापासून जनतेचा विकास करण्यापेक्षा स्वतःचा विकास केल्याची जोरदार टीका महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्यावर केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मतदारांनी आपल्याला सेवेची संधी द्यावी असे आवाहन त्यांनी या प्रसंगी उपस्थित नागरिकांना केले. रविकांत तुपकर यांच्या या सभेला जानेफळ येथे नागरिकांची प्रचंड गर्दी झाल्याने जिल्ह्यातील निवडणूक प्रचारात त्यांनी आघाडी घेतल्याचे चित्र यावरून दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, जानेफळ.
द्यायला सुद्धा लाईन लावतायत, आम्हाला पैसे द्यायचे. अनेक मायमावल्यांनी मला दागिने म्हणून पैसे दिले. मी म्हटलं मला नको आहे, पण त्यांनी सांगितलं लेकरा तुला आमची शपथ आहे. सुभाषचंद्र बोसांनी ज्यावेळी स्वातंत्र्याची लढाई उभी केली त्यावेळी सुभाष बाबूंना लढाई लढायला पैसे नव्हते, शस्त्रास्त्र घ्यायला पैसे नव्हते. त्यावेळी सुभाष बाबूंनी कलकत्त्याला एक फार मोठी मिटिंग घेतली आणि सांगितलं माझ्याकडे लढायला पैसे नाहीयेत, शस्त्र घ्यायला पैसे नाही. हजारो कोटी रुपये कमावले, जमिनी कमावल्या, पेनटाकळी प्रकल्पाचं पाणी अडवलं, चार वर्ष झालं पाणी बंद आहे. बरोबर आहे का? अरे हा शेतकरी पाण्यासाठी तरसतो आहे. कॅनलची सगळी बोंब उठून ठेवली यांनी. मी भावांना तुम्हाला शब्द देतो, सव्वीस तारखेचं मतदान होते, तुमचा पाण्याचा प्रश्न हा तुमचा पोरगा सोडवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. शंभर टक्के चिंता करू नका. मैं जो बोलता हूं वो मैं करता हूं. बरोबर है कि नहीं? जो जो बात मैं किया बोला हुआ आज तक वो मैं किया हूं. या जिल्ह्यात होत्या इथल्या इथं पोरांना रोजगार मिळाला पाहिजे होता, पण भावांनो काही झालं नाही. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा कमवण्याचं काम या लोकांनी केलं. आता गावागावातले लोक यांना काढून देत आहेत. पंधरा वर्ष तुम्ही का म्हणजे तुमच्यामुळे यांची झोप खराब झालेली आहे. सध्या जिकडं जाईल तिकडे यांना रविकांत तुपकर दिसतोय. सगळे नेते एका बाजूला आहेत, किरण भाऊ सगळे नेते एका बाजूला आहेत आणि हे गावगाड्यातली जनता आम्ही एका बाजूला आहे. विजय जनतेचा होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.